आजचा जो बायोडाटा आहे तो एक चांगला व्यवसाय करणाऱ्या मुलाचा आहे. त्यामुळे तुम्हाला स्वतःला किंवा तुमच्या ओळखीच्या कोणत्याही मैत्रिणीला जर का एक व्यावसायिक मुलगा हवा असेल तर त्यांना आठवणीने हा बायोडाटा शेअर करा. नमस्कार, मी ॲडव्होकेट शिवराज जाधव. देशातील एक विश्वसनीय व रजिस्टर्ड विवाह केंद्र म्हणजेच शिवराज मराठा विवाह केंद्रामध्ये तुमचे मनापासून स्वागत करतो. तर आपण मुलाची थोडक्यात माहिती पाहूयात. मुलाचे जन्म वर्ष आहे एकोणीसशे त्र्याण्णव. उंची मुलाची पाच फूट अकरा इंच आहे. शिक्षण मुलाचं बी ए करून मुलानं डी एड केलेलं आहे आणि त्यांनी सिव्हिल कन्स्ट्रक्शन इंजिनिअरिंगचा डिप्लोमा सुद्धा केलेला आहे. कळंबाचे लाकूड हे त्यांचं देवक आहे आणि मुलाचा सोलापूर जिल्ह्यामध्ये बांधकाम व्यवसायाला जे मटेरियल्स लागतात त्याचा मुलाचा स्वतःचा शॉप आहे आणि साधारणतः मुलाचा दरमहा चाळीस ते पन्नास हजार रुपये एवढं मुलाचं इन्कम आहे. त्यासोबतच त्यांचं स्वतःचं टू बी एच के घर आहे. त्यांची मेन सिटीमध्ये दोन गुंठे जागा सुद्धा आहे. त्या व्यतिरिक्त त्यांची गावी तीन एकर शेती सुद्धा आहे. मुलाच्या कुटुंबामध्ये आई, वडील, बहीण भाऊ आहेत. मुलाच्या बहिणींचं लग्न झालेलं आहे आणि मुलाचं मूळचं गाव हे सोलापूर जिल्ह्यामधील आहे. तर या मुलाची अपेक्षा काय आहे ते आपण पाहणार आहे. अपेक्षा पाहण्या अगोदर तुम्हाला सर्वांना एक विनंती आहे की तुम्ही अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर आठवणीने चॅनलला सबस्क्राईब करा. तर त्यांच्या अपेक्षा आहे की मुलीचं शिक्षण दहावी, बारावी किंवा ग्रॅज्युएट जर एखादी मुलगी झालेली असेल तरीही त्यांना चालेल किंवा एखाद्या मुलीला लग्नानंतर शिकण्याची इच्छा असेल तरी सुद्धा यांची त्या मुलीला लग्नानंतर शिकवण्याची सुद्धा तयारी आहे. एखादी मुलगी गरीब कुटुंबातून आहे, त्या मुलीला लग्नाचा खर्च सुद्धा करण्याची त्यांची आर्थिक कॅपॅसिटी नसेल तर यांचं संपूर्ण लग्न यांचे खर्च करण्याची सुद्धा तयारी आहे. फक्त मुलगी ही सुस्वभावी असावी, मनमिळावी मुलगी असावी, मुलगीला खरोखर लग्न करायची मुलीची इच्छा असावी अशी त्यांची अपेक्षा आहे. आणि मुलीचं मूळचं गाव हे सोलापूर, धाराशिव, सांगली, सातारा, अहिल्यानगर, लातूर किंवा बीड इत्यादी जिल्ह्यातील मुलीचं मूळचं गाव असावं. त्यामुळे तुम्ही स्वतः किंवा तुमच्या ओळखीची कोणतीही मैत्रीण जर काही अपेक्षित बसत असेल आणि एक चांगला व्यावसायिक मुलगा शोधत असतील तर आठवणीने त्यांना हा व्हिडिओ शेअर करा आणि तिथे लग्न जुळण्यासाठी सहकार्य करा. माहिती करता आपल्या स्क्रीनवरती दिलेले जे नंबर आहेत त्या नंबरवरती तुम्ही सकाळी दहा ते पाच या वेळेमध्ये फोन करू शकता आणि अधिक माहिती घेऊ शकता. तर पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रजा घेतो. धन्यवाद. जय शिवराय.